कैलास मधुकरराव थावरे पतसंस्थेच्या वतीने महलगाव येथे न्यू हायस्कूल परिसरात एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत वृक्षारोपण. महलगाव येथील न्यू हायस्कूलमध्ये कैलासवासी मधुकरराव थावरे पतसंस्थेच्या वतीने एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षण व आरोग्य सभापती अविनाश पाटील गलांडे हे होते, तर प्रशालेचे मुख्याध्यापक जे बी नारळे, पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर अभयदादा थावरे, सरपंच आबासाहेब काळे, संचालक प्रकाश आप्पा गर्जे, रामदास सोमवंशी, व्यवस्थापक राजू रहाणे, सीताराम भराडे, तुकाराम आहेर, हनुमान गायके, अमोल गलांडे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना अविनाश गलांडे म्हणाले की निसर्गाचा समतोल निर्माण झाल्यामुळे मानवाला असंख्य संकटांना सामोरे जावे लागत आहे. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची उपस्थिती होती.